तिन्ही गटाच्या उमेदवारांचा परिचय आपल्याला करून दिलाय. पण दादाला मी प्रामुख्याने सांगू इच्छितो की या तिन्ही गटामध्ये इतकी मोठी मनाची माणसं आहे. दादांनी जो निर्णय घेतला त्या निर्णयाला सगळ्याच्या सगळ्या इच्छुक उमेदवारांनी पाठिंबा दिला, याच्याबद्दल तरी जोरदार टाळ्या झाल्या. या तिन्ही गटांमध्ये प्रत्येक गावामध्ये त्या प्रत्येक गावाची वाडी किंवा मळा याच्यामध्ये मी वैयक्तिकरित्या बैठक घेऊन सगळीकडे प्रचार करून आपली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची धुरा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार कशा पद्धतीने निवडून येईल या माध्यमातून आपण प्रचार केलेला आहे. अरे विधानसभेला जे जे उमेदवार लढले त्याच्यामध्ये अग्र क्रमांकाने जे जे उमेदवार होते ते सगळ्यांनी राष्ट्रवादीची मागं उभं राहण्याची भूमिका घेतलेली आहे. का घेतली? शेतकऱ्यांचे हाल आता कोणाला पावत नाही. शेतकऱ्यांचा एकच तारणहार असेल तर शरदचंद्रजी पवार आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे हे सगळे नेते मंडळी आहेत. नेताजी दादा आणि माझा विधानसभेला सामना झाला. अनेक ठिकाणी आम्ही समोरासमोर प्रचारले आहेत. एक तुम्हाला किस्सा सांगतो, नवरात्रीची वेळ होती, डिंगोराच्या मंदिरामध्ये जवळपास सात आठशे महिला उपस्थित होत्या. मानाची आरती नेताजी दादा माझ्या हस्ते झाली आणि नेताजी दादांनी सगळ्या महिलांना सांगितलं, मी तुमचा भाऊ आहे, माझ्या मागे तुम्ही उभे राहा. नंतर मला बोलायला उठव, मी त्यांना म्हटलं मी तुमचा मुलगा आहे, माझ्या मागे उभे राहा. आता भावाच्या मागे उभं राहायचं का मुलाच्या मागे उभं राहायचं, त्या महिलांना प्रश्न पडला. तुम्ही जसे आता हसले तसे ते पण तिथं हसले. म्हणलं आता एक काम करा, निम्म्याने भावाला मतदान करा, बाकीच्यांनी मला करा, पण पण बाहेर काही जाऊन देऊ नका. पण निम्मी तिकडे गेली, शिम्मी इकडे आली आणि भलताच निवडून आला. मला आता निम्मी शिम्मी एक करायची. आणि ज्या माकडाच्या हातात कोलीत दिले हे आता जुन्नरला पाहत नाही. या तिन्ही गटामध्ये कुठला पक्षाचा उमेदवार निवडून येईल ही गर्दी बघितल्यानंतर कुठल्याही पत्रकाराला पण आणि भविष्यवाण्याला पण सांगायची गरज नाही. अशा पद्धतीचं वातावरण या तिन्ही मतदारसंघामध्ये. काय करतात सध्याचे तालुक्याचे लोकप्रतिनिधी?
या तालुक्याचं पाणी खाली गेलं तर मी राजीनामा देईन. दिला का राजीनामा? पाणी गेलं ना खाली. आता तर नवीनच घोषणा केलेली. एकोणीस फेब्रुवारी शिवजयंतीपर्यंत जर गाडे चालू झाले नाही तर मी राजीनामा देईन. अशा राजीनाम्याच्या धमक्या आपण अनेक ऐकल्यात. आता काही जनता येडे नाही तुला बोलायला. अरे नगरपालिकेच्या तोंडावर त्या नगरपालिकेच्या सीओला मारहाण केली. त्यांना असं वाटलं आता लोकांची वाहवा मिळेल, मी मताने चांगल्या पद्धतीने निवडून येईल. नाही स्वीकारलं जुन्नरच्या नगरपालिकेने. वाळू माफियांच्या विरोधात एक तलाठी भूमिका घेत होता म्हणून त्या तलाट्याला मारहाण केली. आणि महिनाभरापूर्वी तर त्यांनी हद्दच केली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आपले ज्येष्ठ नेते शरदराव लेंडे साहेब, अरे प्रत्येक तालुक्याचा नागरिक प्रत्येक पक्षातला म्हणतो की या तालुक्यामधला अजात शत्रू माणूस कोण असेल तर शरदराव लेंडे साहेब. राजकारणातला देव माणूस कोण असेल तर शरदराव लेंडे साहेब. त्यांच्याच चिरंजीवाला त्यांनी मारहाण करावी. अरे एखादा मवाली जर एखाद्या सज्जनाला रस्त्यावर शिव्या घातल्या तर सज्जन आपलं मान मान खाली घालून पुढे जातो, नको म्हणतो या मवाली गुंडाच्या नादी लागायला. अशी सज्जनासारखी वर्तणूक ह्या परिवाराची आहे, त्यांच्या चिरंजीवाची आहे. आणि वडिलांचा प्रचार करतो म्हणून अशी मारहाण करावी. मुंबईची बाईगिरी काय मी दाखवून देतो. अरे आमचा तालुका ही चैतन्य महाराजांची भूमिका आहे, भूमी आहे. गजानन महाराजांची भूमी आमचा डिंगोर आहे. आळ्याच्या रेड्या समाधीची भूमी आमचा हा आळे पिंपळवंडीचा परिसर आहे. अध्यात्माचा वसान वारसा असणारा आमचा तालुका आहे. अध्यात्माचे सप्ते कीर्तन याच्या माध्यमातून हा संस्कार या पुढच्या पिढीपर्यंत पोहोचला पाहिजे म्हणून आपल्यासारखे सगळे अनेक मंडळींची तिथं चांगल्या पद्धतीने आपण कार्य करतो. आणि अशा पद्धतीने दडपशाहीने दादागिरी जर ते करत असेल तर आमच्या तालुक्यातल्या लोकांना हे मान्य नाही. अरे पिंपळवंडीमध्येच या घटनेनंतर जवळपास हजार दीड हजार तरुणांची तिथं बैठक झाली आणि नेमकी आता आपण काय करायचं, त्यांना जाब विचारू, त्यांच्या घरावर हायवे बंद करू. शरदराव म्हटले असं अजिबात काय करायचं नाही, आपण आपले निषेध आणि मनस्ताप आपल्या मताच्या रूपाने दाखवून द्यायचा. हा उठाव त्यांच्या स्वतःच्या गावात पिंपळवंडीतून झालाय आणि संपूर्ण तालुक्यामधून पण झाल्याशिवाय राहणार नाही. अशा पद्धतीची भूमिका आता सगळ्या लोकांनी घेतली. विरोधी पक्ष आपल्या आता इथे त्यांची आघाडी, आघाडीवर आता कोण उभं राहिलं आपलं माहीत. अहो त्यांना त्या डिंगोरमध्ये उमेदवार कोण उभा करता नाही आला. म्हटले नको आता येड्याच्या नादी लागाल, बोललोय आपण. दुसरा पक्ष शिवसेना पक्ष आपल्याला माहीत. या परिसरातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने घोषणा घ्यायची, लोकांचे नुसते माती भडकवायची. आणि खरं छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल कोणाला प्रेम असेल तर अजितदादांना प्रेम आहे. शिवनेरी किल्ल्याचा विकास दादांनी केला. नुसते घोषणा दिल्या नाही, ते हृदयात प्रेम असायला लागतं. ते हृदयात प्रेम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मनात आहे, म्हणून शिवनेरी किल्ल्याचा विकास केला. नुसते भावनेचा प्रश्न निर्माण करणार नाही म्हणजे नाही, चांगल्या दिशा देणार. अरे या मार्केट कमिटीमध्ये आपण बसतोय, काय वैभव या शेतकऱ्यांनी या मार्केटच्या माध्यमातून पाहिलं. कांद्याचा पीक पिकवणारा आमचा शेतकरी या मार्केट कमिटीच्या आवारातून श्रीमंत झालाय. आणि याच मार्केट कमिटीच्या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये शेतकऱ्यांचे किती हाल झाले याच हे शेडनी आणि या आवाराने बघितलेलं आहे. आणि म्हणून अशा या भाजप शिवसेनेच्या पक्षाकडून तुम्ही जेव्हा उमेदवारी मागता, उमेदवारी लढता, काय नैतिकतेने आमच्या शेतकऱ्यासमोर जातात की आम्ही तुमचं वाटोळं केलंय, आता तुम्ही आम्हाला मत द्या. काय नैतिकता राहिली यांची? अरे अशा भुलवणाऱ्या पक्षांच्या माध्यमातून मागं न जाण्याचा निर्णय अजितदादा आमच्या तालुक्याने घेतलाय. मी तुम्हाला वचन देतो की या तालुक्यातले सातहीच्या सातही जिल्हा परिषद सदस्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निवडून आणून या जिल्हा परिषदची मान शान जुन्नर तालुक्यामध्ये मागच्या वेळी जी कमी झाली ती या इलेक्शनच्या माध्यमातून कमी होऊन देणार नाही, असंच मी या निमित्ताने सांगतो. पुढच्या भविष्याच्या कालावधीमध्ये या तालुक्याचं पाणी, या तालुक्यातले शेतकरी, या तालुक्याचा पर्यटनाचा विकास आणि या तालुक्यातून अनेक तीर्थक्षेत्राचे दर्जाचे जे आपल्याला कामं करायचे ते या सातही जिल्हा परिषद गटाच्या उमेदवाराच्या माध्यमातून केले जाईल, एवढंच मी या निमित्ताने सांगतो. तुम्ही बारकाईने अवलोकन करा. जिल्हा परिषदचे सातही उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, पंचायत समितीचे चौदाही उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे. प्रत्येकाचं मन तुम्ही ओळखा. अत्यंत निर्मळ मनाचे सगळे उमेदवार आहेत, अत्यंत पारदर्शी आणि प्रामाणिकपणे समाजसेवेच्या समोर जाणारे उमेदवार आहेत, अत्यंत सुशिक्षित असे उमेदवार आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं, हे एकवीसच्या एकवीस उमेदवार सगळे निर्व्यसनी उमेदवार आहेत. अशा पद्धतीची नोट या एकवीस जणांच्या माध्यमातून या जुन्नर तालुक्यामध्ये चांगली दिशा देण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून इथून पुढच्या भविष्य कालावधीमध्ये केलं जाईल, एवढंच या निमित्ताने मी तर सांगतो. दादा धावपळीच्या कालावधीत एवढ्या मोठ्या इलेक्शन पुणे आणि पिंपरी चिंचवडला चालू असताना पण दोन नाही, तीन नाही, चार वेळा तुम्ही आमच्या तालुक्यात येऊन हा जो विश्वास दाखवला, हा विश्वास आम्ही सार्थ केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या निमित्ताने सांगतो. नेताजी दादा, तुम्ही जो पाठिंबा दिला, मी तुमचा मनपूर्वक आभार मानतो. आणि इथून पुढच्या कालावधीमध्ये जे इलेक्शन नंतर तुम्ही प्रवेश करणार आहात या पक्षामध्ये तुम्हाला अत्यंत मान सन्मानाची आणि या तालुक्याला दिशा देणारी, हा जो समाज भरकटलेला होता त्या समाजाला चांगल्या प्रगतीकडे नेण्यासाठी जी जी गरज लागेल त्याला तुमच्या मागं खांद्याला खांदा लावून आम्ही सगळी मंडळी तुमच्या बरोबर राहू.